प्रश्न पहिला अ, खालील दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. भारतातील पहिली नागरी सहकारी बँक रिकामी जागा या वर्षी स्थापन झाली. तर कोणत्या वर्षी स्थापन झाली? तर उत्तर आहे 1889मध्ये. त्यानंतर 2, नागरी सहकारी बँक रिकामी जागा या भागात कार्य करतात. तर कोणत्या भागात कार्य करतात? तर उत्तर आहे अ, शहरी भागात. त्यानंतर 3, बँकिंग अधिनियम कायदा 1949 नागरी सहकारी बँकेंना सन रिकामी जागा पासून लागू करण्यात आला. तर उत्तर आहे ब, 1966 पासून. त्यानंतर 4, नागरी सहकारी बँक या रिकामी जागा बँकेच्या सभासद असतात. तर कोणत्या बँकेच्या सभासद असतात? तर उत्तर आहे ब, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. 5, भारतातील पहिल्या नागरी सहकारी बँकेचे रिकामी जागा हे नाव होते. तर उत्तर आहे क, अन्योन्य सहकारी मंडळी हे नाव होते. नंतर आपण जोड्या जुळवा हा प्रश्न ब अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपण अ गटमधील जे काही मुद्दे आहेत ते वाचून घेऊयात. अ, बँकिंग नियम कायदा. ब, नागरी सहकारी बँक. क, ATMची सुविधा. ड, स्वतःची निधी. ई, सुरक्षित खण. आणि ब गटामधील काही मुद्दे आहेत ते अभ्यासूया, आपण वाचन करूया. क 1, कर्जरोखे. 2, 24 तास पैसे भरणे व काढणे. 3, मौल्यवान वस्तू ठेवणे. 4, ग्रामीण क्षेत्र. 5, 1949. 6, भागभांडवल. 7, 12 तास पैसे करणे व भरणे व काढणे. 8, 1946. 9, गौण वस्तू ठेवणे. 10, शहरी क्षेत्र. तर उत्तर बँकिंग नियम कायदा याची जोडी तर 5, 1949नुसार. त्यानंतर ब, नागरी सहकारी बँक. उत्तर आहे 10, शहरी क्षेत्र. त्यानंतर क, ATMची सुविधा. उत्तर आहे 24 तास पैसे भरणे व काढणे. त्यानंतर 4, स्वतःचा निधी. उत्तर आहे भागभांडवल.
त्यानंतर ई, सुरक्षित खण, मौल्यवान वस्तू ठेवणे. त्यानंतर आपण एक शब्दसमूह सुचवा अभ्यासणार आहोत. एक, भारतातील पहिल्या नागरी सहकारी बँकेचे नाव अन्योन्य सहायकारी मंडळी हे होते. त्यानंतर 2, शहरी भागातील पगारदार वर्ग, लहान व्यावसायिक, कारागिरांना कर्ज पुरवठा करणारी बँक नागरी सहकारी बँक. 3, दागदागिने व मौल्यवान वस्तू सुरक्षितरित्या ठेवण्यासाठी नागरी सहकारी बँकेने पुरवलेली सुविधा. उत्तर आहे सुरक्षित खणांची सुविधा. त्यानंतर 4, नागरी सहकारी बँकेने ग्राहकांना 24 तास पैसे भरणे व काढण्यासाठी उपलब्ध करून दिलेली सुविधा. उत्तर आहे ATM, automated teller machine. त्यानंतर शेवटचं आहे 5, बँकिंग नियम कायदा 1949 नागरी सहकारी बँकांना लागू झालेले वर्ष. तर कोणते वर्ष लागू झालेले आहेत? तर उत्तर आहे 1966. त्यानंतरचा प्रश्न आहे चुकी बरोबर ते लिहा. 1, नागरी सहकारी बँका मोठ्या उद्योगांसाठी कर्जपुरवठा करते. तर हे विधान चूक आहे की बरोबर? तर उत्तर आहे हे विधान चूक आहे. त्यानंतर 2, नागरी सहकारी बँका ग्रामीण भागात कार्य करतात. तर उत्तर आहे हे विधान चूक आहे. त्यानंतर 3, महाराष्ट्र राज्यात नागरी सहकारी बँकांचा समतोल विकास झाला आहे. तर हे विधान बरोबर आहे.
4 आहे, नागरी सहकारी बँक आपल्या खातेदारांचा प्रतिनिधी म्हणून कार्य करते. तर हे विधान बरोबर आहे. आणि शेवटचा आहे 5, नागरी सहकारी बँकेच्या कार्यात कोणत्याही समस्या नाहीत. हे विधान बरोबर आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे ई, खालील विधाने पूर्ण करून लिहा. 1, भारतीय बँकिंग नियमन कायदा रिकामी जागा सहकारी बँकांना सन 1966 पासून लागू करण्यात आले. तर उत्तर असेल, भारतीय बँकिंग नियमन कायदा 1949 सहकारी बँकांना सन 1966 पासून लागू करण्यात आला.
2. भारतात सन
रिकामी जागामध्ये पहिल्या नागरी सहकारी बँकेची सुरुवात झाली. तर उत्तर आहे, भारतात सन 5 फेब्रुवारी 1889मध्ये पहिल्या नागरी सहकारी बँकेची सुरुवात झाली. 3, भारतातील पहिल्या नागरी सहकारी बँकेचे नाव रिकामी जागा असे होते. तर उत्तर आहे, भारतातील पहिल्या नागरी सहकारी बँकेचे नाव अन्योन्य सहाय्यकारी मंडळी असे होते. त्यानंतर 4 आहे, नागरी सहकारी बँक मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी रिकामी जागा ही सुविधा पुरवते. तर उत्तर आहे, नागरी सहकारी बँक मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी सुरक्षित खणांची सुविधा पुरवते. आणि शेवटचा आहे, नागरी सहकारी बँक रिकामी जागा भागात कार्य करतात. तर उत्तर आहे, नागरी सहकारी बँक शहरी भागात कार्य करतात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून कळवा आणि आपल्या काही समस्या असतील तर ते मला कमेंट करा, मी त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी तत्पर आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.